नमस्कार, आज आपण आपल्या बागेत आलोय आणि बागेत येऊन आपण आज इथे फणसाची भाजी करण्यासाठी म्हणून आलोय. बागेत आपण फणसाची भाजी करून दाखवणार आहोत. त्याच्यासाठी आता आपण आधी फणस काढणार आहोत. आता आपण फणस कुठचा काढायचा हो?
फणस काढायचा आहे, ह्याचे दाते जास्त उखललेले आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यात जून गरे मिळतील. हे बाकीचे असे कोळे वाटतात, त्यामुळे हा फणस काढूया.
हां, हे हे कोवळे आहेत. हां, आणि ह्या फणस काढला की हे दोन फणस वाढतील पण मोठेही होतील.
हा हा हा
त्या दृष्टीनं आपण हा फणस आपण काढूया. मग आता त्याला कोयती लावा.
फिरव.
असा हा फिरवून फणस काढायचा असतो, म्हणजे तुटत नाही.
आता उलटा ठेव, नाही तर याच्यावर हे तो चीक गळण्याची उलटा ठेवायचा फणस आधी थोडा चीक करू.
आता आपण आता चीक कर चीक गळवून घ्यायचा असा, किंवा त्याला पान वगैरे लावून ठेवायचं असं, आणि चीक काढून घ्यायचा सगळा, किंवा कागदानं काढायचं. आणि आता आपण वर नेऊन आपण वरच्या बाजूला घराजवळ जाऊया आणि हा फणस फोडूया आणि आपण गरे काढूया. आता मी ह्या कोयतीला तेल लावलंय, चांगलं चीक लागू नये म्हणून मी हे तेल लावून घेतलंय. आणि आता आपण हा फणस ह्या लाकडावर ठेवायचा आहे आणि मग फणस आपण फोडायचा आहे.
हातावर कोयती बसणार नाही बघ.
फिरवत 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 हम्म, फोड आता. हा बघा, असा हा आपण आता फणस कापलेला आहे. आता आपण ह्याचे गरे काढणार आहोत. आधी आपण चीक काढून घेऊया. एक पान दे किंवा काहीतरी दे गं, अळूचं पान दिलंस तरी चालेल, किंवा कागद दे. हा थांब, आता फणसाचा चीक काढायचा असा. हे पण फणसाची पाव आहे, कोयतीनं सवय नसल्यामुळे मला जमत नाही ते. हम्म, असं काढून घ्यायचं. नंतर हे चारखंड असं करायचं आणि आता आपण ह्याचे गरे काढायचे. हे बघा, असे गरे काढायचे, असे गरे काढून घ्यायचे सगळे.
मग तुकडे करून घ्यायचा पावीचे आणि मग चौघांनी तिघांनी काढा तरी.
आता तुकडे कर. तर नंतर हे आपण असं साफ करणार आहोत, असे फणस बारीक करणार आहोत असा. आणि ह्या आटल्या आहेत, ह्या आपण फोडून सोलून घेणार आहोत.
पाव पिशवी पण काढ, पाव पाव काढले की घरी फुटतात.
त्यानंतर मी दाखवते तुम्हाला या आटल्या.
ते त्या बाजून पाव आहे बघ.
असे गरे सोलायचे. तर ह्या आटला आता ठेचलेल्या आहेत. या आटला पण अशा ह्या आटला ठेचून घेतलेल्या आहेत. हे काढून आट अजून ठेचायला हवेत ग. अशी सगळी सालं काढायची आटलांची अशी. आणि ह्या आटला अतिशय छान लागतात भाजीत. अशा सोलायच्या. अजून ते ठेचायला हवेत, अजिबातच ठेचल्या नाहीयेत.
हे पक्षीच पक्षी हे आटला आटला.
हे बावळ बुलबुल आहे.
चला काम पटापट पटापट. नवरा भाजी पंचवीस माणसाची भाजी केल्यावर आता आली, कौतुक करायला आली. काकाला कधी माहितीच नाही काय करायचं. आयत्यावर कोयतं मारायची सवय. फणस आणून द्यायचा आणि तू कर, हवं ते कर. भाजी मात्र खमंग झाली आहे का बघणार, नाही तर बडबडणार. याला हिंग चांगला लागला नाहीये, याला मिरची कमी झाली आहे असं पण बडबडणार. असे आमचे पटवर्धन आहेत. चवीने खाणार, पण इथे खाण्यात जी वेगळी मजा आहे म्हणून हे इथे येऊन करायचं बागेत, निसर्गाच्या सानिध्यात. आणि स्वतः लावलेल्या, म्हणजे माझ्या मिस्टरनी स्वतः लावलेल्या फणसाचे गरे, हे पण त्याच्यात विशेष आहे. त्यांनी स्वतः लावलेले फणस आहेत आणि त्याचे आम्ही आता हे गरे काढतोय,
तू बोलतेस तिथं हे करतोय काय?
करतोय ना. हे पण आता आलं.
हे नका आलं तो आलं.
आमची अलका बघा कशी, तिला जीवत नाहीये खाऊन पिऊन सुद्धा. टॉनिक लावायला हवेत सगळ्यांना, एक एक नाईन्टी देऊया सगळ्यांना. त्या आटल्या तुझ्या सोलल्या जाणार नाहीयेत हे. आणि छान लोक जेवायची येऊन, कामगार मस्त. वेळ जातो आयशीच. कुठे चालत, कुठे काढल्यात हे चालत तशीच आहे.
ह्या साल्या काढलेली आहे. हे का इथे टरफल नाही काढलेलं आहे.
होय काय टरफल, हे काय तर टरफल सगळं वर टरफल तसंच. आटला त्या फोडल्या गेल्या नाहीत नीट, तिला जमलं नाही ते.
हे मूळ सगळं पुरं झालं.
आता मी फणसाची भाजी फोडणीला टाकायला घेते.
खूप आनंद आहे, आनंद आहे. चांगली गोड बातमी दिली.
त्याच्यासाठी मी थोडं तेल आधी घातलंय आणि नंतर मी वरून फोडणी देणार आहे.
छान. होय होय, आता अतिशय कठीण प्रसंगातून तिने केलेलं आहे ते सगळं.
आता मी
त्यामुळे कौतुक आहे तिथं त्याचे आजारपण ते हे काय विचारू. हा
आणि आता मी त्याच्यात मोहरी घालणार आहे.
छान.
नंतर मी वरून सुक्या मिरच्याची फोडणी देणार आहे भाजीला.
बेस आहे तिथं आता. बस. हा, आता फक्त एक वर्षाचा अनुभवासाठी काढावं लागेल. हा, ठीक आहे, छान. हा
तर ही आपली मोहरी चांगली तडतडली आहे,
हा हा हा,
तर त्याच्यावर मी
बरं आहे, बरं आहे, बरंचसं बरं आहे.
हिंग घालणार आहे.
त्यानंतर आता मी हे गरे फोडणीला टाकणार आहे. गरे फोडणीला टाकले, हे जरा चाळवून घेणार आहे. त्याच्यावरच थोडी हळद टाकणार आहे. हे चुलीवर करण्यात फार आनंद आहे, ते सुद्धा बागेत. तर ही मी भाजी त्याच्यावर आता आटले टाकणार आहे, शिजवून घेतलेले आटले आहेत ते टाकणार आहे, म्हणजे सगळं एकजीव व्यवस्थित होतं. आटल्यामुळे भाजीला भाजी मिळून येते. तर हे मी आटले टाकणार आहे वर. या आटल्या पहिल्यांदा जरा वाफवून घेतले आहेत. हे बघा, असं आता छानपैकी ही भाजी मी वाफवून घेते. तर मी त्या भाजीवर वरती झाड ह्याच्यात पाणी ठेवणार आहे का थाळ्यात, आणि अशी वाफवून घेणार आहे. थोडंसं पाणीही वाहणार आहे त्याच्यावर आणि हे वर पाणी ठेवणार आहे, म्हणजे या पाण्यामुळे भाजी आपली छानपैकी शिजेल. हे बघा, आपले गरे आता छानपैकी वाफवत आलेत. ही भाजी शिजायला वेळ लागत नाही आणि आता चुलीवर आहे त्याच्यामुळे मुळीच वेळ लागत नाही. आता मी याच्यावर थोडंसं लाल तिखट घालणार आहे आणि मीठ घालणार आहे, कारण वरून आपण सुक्या मिरच्याची फोडणी देणार आहोत. काही जण याच्यात गुळही घालतात, पण मी गूळ घालणार नाहीये. हे लाल तिखट घालणार आहे, साधं लाल तिखट आहे, कारण मिरच्यांची एवढी अगदी हे लागत नाही तिखटपणा चांगला. नंतर वरून मिरची आणि हिंग अशी फोडणी देणार आहे. ही आता भाजी आपली इकडे एका बाजूला होईल, तोपर्यंत आपण मी तांदळाची भाकरी सुद्धा तुम्हाला चुलीवर करून दाखवते.
हम्म. हा बघा, बाजूला इकडे तवा तापत ठेवलेला आहे. तर मी भाकरी पण करायला घेणार आहे, दाखवते. थोडीशी त्याच तव्यावर पाल्याची भाजी करायची आहे बागेतल्या. ही बघा, मग त्याच्यासाठी हा लाल पाला चिरलेला आहे. ही कैरी आहे, कैरीची चटणी करणार आहोत, कैरी खोबरं. असा आपला आजचा मेनू आहे, गावरान मेनू आहे.
हं.
त्या तवा भरपूर तापला. दाखव. हा, आता आपण छानपैकी चुलीवर भाकरी करूया, कारण हे बागेत भाकरी करून खाणं हे एक मोठं मजेचा विषय आहे. तर मी भाकरी करते. बस ग बस तू अलका, मला नाही जमली चुलीवर करायला नाही ते, पण फार अजून मोठी होत नाही. अशी हातावर भाजून खाण्यात भाकरी आणखीन मजा असते. पण आत्ता मी तुम्हाला परातीत दाखवते. आणि ही तांदळाची भाकरी आहे. विस्तव खूप झाला ग. अशी ही बघा मस्त तांदळाची भाकरी आणि फणसाची भाजी आणि कैरीची चटणी. असं आपण गावरान मेनू आज करणार आहोत. हे अरे आता मी तवा तापलाय आपला, तव्यावर टाकते.
भाजी तवडाला हे करू.
तवा लागणार बहुतेक भाजी भाकरी ना, होऊन दे. हा हा, ही बघा भाकरी.
बघा, मस्त झाली.
सवय नाही आता चुलीवर तसंच. आणि चांगलं घे ना, हे घे ना,
उकड आहे ना चालतंय.
पक्क.
काय?
नको आणू. पकडी ताटातलं पाणी होत म्हणजे चांगलं शिजतं.
दाखव.
दोन तुकडे कर.
किंवा मी अशी ओढून दाखवते ना फुकून.
तसंच नाही, सुरी लावतो.
अशी भाकरी फुगवायची असते चुलीत. हे बघा,
एवढं मस्त.
ठेव इथे, नाही तर परडी ठेव, काय असेल ते ठेव. का अशीच भाजतात ना?
होय, माझ्यापेक्षा तुम्ही तर चांगली भाजली. सगळं देते भांडे. भांडे.
हे बघ भाकरी कशी छान झाली ती दाखवूया ना. हे बघा चुलीवरची भाकरी, हे बघा कशी मस्त झाली ती. म्हणजे मी भाजी बघते, भाजी बघायला हवी ना. हम्म अशी दाखवायची भाकरी भाजून फुगवून. अशी भाकरी शेकवली की ती चांगली भाजली जाते. उमा किती वाजता जेवण करणार येऊन?
ते होईल तवा साडे दहा पावणे अकरा.
दहा साडे दहा.
थोडी जरा पाणी घालूया. दाखव आता. हे बघा, ही आपली भाजी बऱ्यापैकी शिजली, अजूनही थोडी शिजायला हवी. कापा फणस त्याच्यामुळे थोडे वेळ लागतो. हा ती होईल आता तेवढं. हे आता दाखवले रे. लसणी आणलं ए मुली, लसणी. या भाकरी बरोबर मीठ आण ग, मीठ आणि तिखट आण. भाकरी बरोबर छानपैकी कैरीची चटणी करूया, कारण बागेत आलोय म्हणजे कैरीची चटणी व्हायला हवी. त्याच्यासाठी मी लसणी घातली आहे, हे मीठ घातलंय, कैरी घालणार आहे
आज ती सगळी उरली तर ती खाती.
आणि खोबरं घालणार आहे.
आणि त्याच्यावर लाल तिखट घालणार आहे. हे न घालता, ओली मिरची न घालता लाल तिखट घालणार आहे. ही चटणी खूप छान लागते अशी. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया, कारण जरी बागेत आलो असलो तरी इथे पाटा नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही चटणी मिक्सरवरच वाटून घ्यायची. मिक्सरवर आता मी वाटून आणते. आता हे सध्या सीझन म्हणजे आंबे पिकायला लागलेत, त्याच्यामुळे हे सगळे हे झाडपिके आंबे आहेत. हा हा एवढा सुंदर वास येतोय आणि असे मस्त आंबे आहेत ना सगळे की आपल्याला वाटतंय लगेच इथे खायला बसावं. आणि ह्या बागेतच बसून आंबे खाण्यात पण मजा असते, झाडाखाली बसून तो कापून खाण्यात खूप मजा असते. तर मी इकडे तुम्हाला गुरख्याने घातलेली साठं दाखवते. हे बघा, ही आता हे झाडपिके आंबे पडलेले असतात ना, त्याची ही साठं घातलेली आहेत गुरख्याने. हे बघा किती सुंदर झाले आहेत ती. हे बघा, ओरिजिनल आंब्याची ही साठं आहेत, ओरिजिनल हापूसची साठं आहेत आणि ही साठं अशी छान झाली आहेत. ही जाताना लोक नेपाळला घेऊन जातात. आता ही पण घातलेली आहेत, ही आता उद्याला उकटतील चांगली, आजच घातलेली आहेत त्याच्यामुळे ही उकटायला वेळ लागेल, पण ही चांगली उकटतील, उद्याला उकटतील. अशी ही आंब्याची आंबा पोळी आहे ही. ही बघा, असं बागेत छान वाटतं इकडे येऊन, हवाही सुंदर आहे आणि छान वाटतं सगळं. हे आंबे धरलेले बघा किती सुंदर घडाने धरलेत ते.
लावू?
लाव. आता मी फोडणी तयार करून आणते. वाटते झाल्या हा
हम्म.
शिजले ना,
मोहरी टाकतोय, जिरा, कांदा.
झालं आता आपलं. थोड्याशा भाजीला फोडणी घालते, कारण मी मुळात
मीठ घ्याय तुला टाकते.
मीठ जरासं थोडीशी भाजी काढूया आणि वर फोडणी घालूया की झालं. भाकरी दाखवा अशा. ही तव्यावरची भाजी चालू आहे हा. ही आमच्या अलकानं इथे केलेली भाजी आहे आणि तिनंच ती तव्यावर टाकली नाही, भाकरीच्या तव्यावर. त्या आपण भाकरी भाजल्या आहेत छानपैकी. त्या बघा कशा सुंदर भाकरी आहेत. आता आपण ह्या बसून मस्तपैकी खायच्या आहेत सगळ्यांनी. छान झाल्या आहेत तव्यावरच्या भाकरी. आता आपण भाजी पण मी थोडी काढते आणि त्याला फोडणी घालूया. टाकते. तिथं दाखव, तिथं दाखव, तिथं दाखव. हम्म.
ही बघा भाजी किती सुंदर, आधी लाल लाल भाजी आहे, ओरिजिनल लाल भाजी आहे. तर त्याच्यात जरासं तिखट घातलं, खोबरं हवं तर घातलं, नाही घातलं तरीही चालेल, पण ती अशी रान बागेत इतकी सुंदर भाजी लागते. आता मी यातली भाजी थोडी काढणार आहे आणि वर छानपैकी सुक्या मिरच्यांची फोडणी घालणार आहे.
मी तुला तिखट देऊ.
ही भाजी चांद्याच्या पानावर सुद्धा घेऊन खाल्ली तरी ती छान लागते. तर मी याच्यावर सुकी मिरची आणि खोबरं असं घालणार आहे. ती तळून घेतली आहे आणि फोडणी घालणार आहे. हे बघा, हे छानपैकी सुक्या मिरच्यांची फोडणी घालणार वर. आधी फोडणी घालते आणि वर या सुक्या मिरच्या घालते. या मिरच्या चांगल्या अशा कुस्करून घ्यायच्या आणि वर फोडणी घालायची. छानपैकी बागेत भाजी तयार. फोडणी घातली आहे, वर भरपूर ओलं खोबरं. अशी ही भाजी आपली छानपैकी तयार आहे. ही आपली फणसाची भाजी, नंतर ह्या भाकरी, ही पाल्याची भाजी आणि कैरीची चटणी, असा आपला आजचा मेनू तयार आहे. आता मी छानपैकी ताट वाढते, लोक खुश होणार.
हम्म. भांड्याच्या ह्याच्यावर होता ना ग चमचा.
हे बघा, हे सगळी मस्तपैकी अशी फोडणी हातानं चोळली आहे. आणि आता ही भाजी पण फणसाची भाजी, ते चमचा देतो. असा हा आपला गावरान मेनू खाण्यासाठी तयार आहे. किती सुंदर डिश आहे बघा. आणि हे आपण हे निसर्गाच्या सानिध्यात आंब आमराईत बसून आपण हे खाणार आहोत. चुलीवरचा स्वयंपाक आहे हा सगळा. आणि असा हा आम्ही स्वयंपाक बनवलेला आहे. हा व्हिडिओ मी कसा केला, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. तुम्हीही आपल्याकडे बाग असेल तर बागेत जाऊन असा आनंद घ्या आणि आयुष्यात आनंद घेत जा. मजा. हे आपण आता तांदूळाची भाकरी केलेली आहे, चुलीवरची तांदूळाची भाकरी आहे. ही इथे कैरीची चटणी आहे. हं. नंतर ही इथल्याच पिकलेल्या पाल्याची भाजी आहे आणि ही बागेतल्याच फणसाची भाजी आहे आणि हे आपल्या बागेतलाच आंबा आहे. असा हा आपला छान मेनू तयार आहे. हे दही आहे. असं.
खरं म्हणाल तर ह्या अशा चांद्याच्या पानावर घ्यायची आणि बागेत बसून ही भाजी खाण्याचा आनंद काय खूप वेगळा असतो. एकदम मस्त आले, खूप सुंदर झाली भाजी खूप. आणि मला व्हिडिओ करताना सुद्धा खूप मजा आली. एकदम मस्त भाजी झाली.
आणि मग
हो, आणि आपण खाऊया. पानं घे.
हे बघा, मी छानपैकी तयार केलेलं चुलीवरचं जेवण आता जेवणार आहे
ठीक आहे तू घे, तू इथे बसायला लाग.
आणि त्याची स्वाद घेणार आहे, स्वाद बागेतील जेवणाचा.
अलका ये, मजा मजा करूया.
रोज घरात जेवण गॅसवर मिळतं, आज बागेत चुलीवरचं जेवण मिळालेलं आहे. हे आमच्या धर्मपत्नीची मोठी कृपा झालेली आहे आमच्यावर.
इथे पान घे.